नमस्कार मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या मित्रांनो. पार्ट वन जर बघितला अशात की आपण गेलो मामाकडे, तर नाटक होतात आहे, तर पूर्ण मोठो व्हिडिओ झालो, त्याच्यामुळे मी एका व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्यामुळे तीन पार्ट केलं आहे. तर फर्स्ट पार्ट बघा आधी, जर कोणी बघितल्या नसत तर.
आमची आई इथे बसलेल्या माय माऊलींच्या खुशीमध्ये पुन्हा एकदा माझा शिवबा हा मडेल का हो? सांगा सांगा, स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल का? खरंच पुन्हा एकदा त्या स्वराज्याचा सुराज होण्यासाठी राजा, लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी आणि त्या नराधमांना शिक्षा देण्यासाठी राजा तुम्ही पुन्हा एकदा जन्माला यावंसं वाटतं. राजा तुम्ही पुन्हा एकदा जन्माला यावंसं वाटतं.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. अरे पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते
शिवाजी महाराज की भवानी
शिवाजी. मलयगिरीचा चंदन गंधित धूप तुला दाविला, स्वीकारावी पूजा आता. उठी उठी गोपाला, उठी उठी गोपाला, उठी उठी गोपाला. पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, पूर्व दिशेला गुलाल उधळुनी, ज्ञानदीप लाविला, ज्ञानदीप लाविला. गोरस अर्पुनी अवघे गोधन, गोरस अर्पुनी अवघे गोधन, गेले यमुनेला, धूप दीप नैवेद्य असा, धूप दीप नैवेद्य असा, सदुपचार चालला. स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाला, उठी गोपाला, उठी उठी गोपाला. उठ पंढरीच्या राया वाढवेळ झाला, उठ पंढरीच्या राया वाढवेळ झाला, हवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राया वाढवेळ झाला, उठ पंढरीच्या राया वाढवेळ झाला, हवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राया, उठ पंढरीच्या राया, उठ पंढरीच्या राया.
राम राम पटेल.
नमस्कार नमस्कार सरपंच.
बोल. हा बोला.
सालाबाद प्रमाणे गणेश उत्सव सोहळा आपण मोठ्या थाटामाटानं साजरा करत आहोत.
हो खरंच आहे.
अहो तुम्ही तर गावचा प्रतिष्ठित नागरिक या नात्यानं एक गाव एक गणपती या कार्यक्रमाला वेळेत यायला पाहिजे होतं. अहो तुम्ही तर याला वेळ केलात. मला सांगा, नटायला एवढा वेळ लागतोय,
हो पाटील, आता या वयात आमचं कसलं नटणं आलंय, हे वय का आमचं नटायचं? थोडा वेळ झाला इकडे तिकडे कामात.
पण कार्यक्रमाचं नियोजन काय केलंय तुम्ही?
अहो हे बघा, कार्यक्रमाचं नियोजन आता आपण सध्या तरुण मंडळीच्या सोपवलंय.
काय सांगताय काय?
गोम्या, सोम्या आणि गोम्या ह्या मंडळींनी सगळी जबाबदारी आपल्यावर घेतलेली आहे.
अहो सरपंच, एवढा मोठा सोहळा त्या तरुण पोरांच्यावर सोपवला तुम्ही.
अहो अहो तुम्ही आणि आम्ही आहेच की, तरी पण बघूया ना एकदा देऊन काय
अहो पार पाडतील ना होती. अहो मला सांगा, त्या होती यायचीत कधी?
अहो येतील आता.
येणार ना?
काय वाजवलोस रे?
हलगी कशी वाजवत्यात?
अशी हलगी वाजवतात काय? अरे हलगी कशी वाजाय पाहिजे?
कशी वाजवा म्हणजे?
ए कट्टा गाडा गाडा कट्टा गाडा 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 काढ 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 काढ. आणि हलगी वाजवतेच फुटल्यावानी.
काय झालं रे?
तुझ्यापेक्षा पोरं शिमग्याला टिमकी भारी वाजवायची.
कशी वाजवत्यात?
बोंबलाची आधी कडकड आवाज येता आणि हलगी वाजवतायस. दे त्याच्याकडे, ते कशी वाजवतय बघ.
घे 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 घे.
दे रे दे. ए तू कच्ची का रे?
हा
तू कुंका घे आणि
घेतली चल.
घेतलं का रे?
खाली बसून वाजू, अंगा घेऊन पडशील.
हे घे.
ए चल तर.
हा.
ए रडके.
ओ ओ ओ सरपंच साहेब, ओ काय त्याला मारता का?
काय काय मारता का? काय बोलला तो?
काय बोलला?
समोर लोक किती आहेत, आम्ही तर प्रतिष्ठित नागरिक लोक आहेत.
थांब थांब. सरपंच साहेब, जन्माला आल्यास माझ्या आयुष्यात
हा
हॅलो.
काळा दिवस ठरला.
काय काय झालं काय रे?
जन्माला आल्यास या दिग्गज गावात या वाघाला कोणी हात लावला नव्हता.
हे गाणं आहे, नाटक चालू आहे.
मग
काय असेल ते पायतानानं मारले आलं.
हा.
बघ जोडीदार तुझा कसा बोलतोय,
पा गेला पाऊस नाही.
कसं
काय बोलला, कसला बोल काढला, हे बोल असा सर रे. हा
तुम्ही हलगीचं बोल ऐका नाही का?
नाही गेला.
अरे हलग्या ऐकली पण बोल काय वेगळा शिवी दिला का काढलाय तिथे?
हा, दामू पण आलाय.
लोक समोर किती बसतात बघ.
हा.
हलगी ऐकली म्हणतास आणि हलगीतला बोल ऐका नाही जावय
तर बोल कुणाला माहिती आहे?
काय म्हणते?
का? मोगऱ्याचं गजरं बांधून हलगी ऐकत असा.
हॅलो.
हा तू तेवढ्यावर टपकलास आमच्या.
तुम्हाला परत वाजवून दाखवताय की.
ए परत व्यवस्थित
हा बोल.
ए उतारे तेवढे काना कानावली केस जरा मागे सरा.
होते. हा हा चालतो चालतो.
हा उतारे तेवढे का?
हॅलो.
ए
ए ट्रंडाके असं ऐकलं.
तेच की टंडके केस मागे गेली कानावली.
आता कसं बरोबर ऐकू आलं. हा असं झालं काय ते.
बर
पण हे सगळं तुमचं कधी?
हा बोल.
कधी मग तिची प्रॅक्टिस कोण
अरे गणपती आल्यावर.
नाही नाही, दाऊ
करणार?
तर तुमची प्रॅक्टिस काय आजच चालू आहे?
दामू पण आलाय.
आज कुठं महिनाभर तुमचं लक्ष आहे काय?
हा, तो पण आलाय.
हा चालू आहे प्रॅक्टिस. अरे बाबा काय
आपलं ठर काय ठरलेलं असतंय, जो मानाचा
हो.
हा
अध्यक्ष त्याला मानाची हलगी.
भेटतो का?
बरोबर.
आपण अध्यक्ष कुणाला गेलाय? त्या गोंड सोम्याला.
इथं भेटून.
सोम्याला
नाही, एकटाच आला आणि दुसरा एक कोण सोबत आहे.
उपाध्यक्ष कुणाला गेलाय? त्या ओम्याला.
ओम्या कसा
कसा हेडेवानी वाटतोय की नाही?
हा, सगळे थंडी नाही आहे एवढी.
हे काय कशाला ते लाल घेऊन आलायस वर अंगावर?
नाही ना, थंडी नाही आहे.
ते काय चुकीचं आहे?
आणि खजानीच केलं सा मला.
नाही नाही.
हा महत्वाचं पद तुला सगळा सोहळा एवढा पार पडायचा पैशाशिवाय
होय होय
हा ठीक आहे,
होतोय काय?
होय, शून्यला शून्य जमवाय सांगितलं सा.
व्हिडिओ कॉल करायचं कर, दाखवतो व्हिडिओ.
सांगितलं नाही तर तुझं तू जमवते,
हा
नेट आहे.
आम्ही काय सांगणार आहे?
मग तेच की माझा मी जमवणार.
हा मग
मग ते सोळा थाटामाटात पार करायला पैसे नको?
पैशाशिवाय होतोय
मग अध्यक्षांनी वर्गणी जमा केला का विचारा?
काय हो अध्यक्ष?
पैसे दिले ना काय?
सरपंच साहेब, माझे पैसेच नाही, मी सदा मोकळा.
हा. माझ्याकडे पैसे नाही. सध्या मोकळाच. वय वय जन्माला आलाय, ह्यो तळतुटका आलाय. अहो नुसता याचा जन्म झाला, बिचाऱ्याचा भा धसक्यात गेला हो, धसक्यात गेला.
हा अरे
सरपंच साहेब, बिचाऱ्याची आई बी गेली हो.
हा अरे कशात
कशात असलं दळभद्री तळतुटकं पोरग पोटाला आल्यावर कुठली आई जगेल?
ते बी खरंच आहे खरं.
मला जरा सांगा, इथं माझ्या माय मावल्या बसल्यात, पोरं पोटाला आल्यावर त्यांच्या कपाळाला डोळ्यात काय घालत्यात?
हा का हा बरोबर आहे की मग.
काजळ घालत्यात का नाही? ह्याच्या आईने ह्याला उघडून चुना लावल्याला, एवढं काळ होतंय.
का? अरे पण किती गोरं दिसत ना पुढं.
गोरं कुठं मेकअप केला म्हणून पाठवाना काळ्याचा आहे. याचा जन्म झालता त्यावेळी गावात व- असं उठलेलं, यांच्या घरात पोरग जन्माला आलाय का टायर पिटवली या.
होय होय कर. हा एवढं काळ होत
होय होय, उंदराचं.
उंदराच्या चिचुंदराला लाजवील असं हे होतं.
काय सांगतोस?
होय होय,
तर ह्याचं वजन किती होतं माहिती आहे काय?
हा किती होत?
सव्वा दीडशे ग्रॅम, सव्वा दीडशे ग्रॅम.
किती?
डॉक्टरांनी सांगितलं याला पीटी ठेवाय पाहिजे.
हा मग काय केलंस?
पीटी ठेवला आणि लाल बावट्याची बॅटरी यातनं लावली.
मोठा बल लावला तर जळणार.
चांगलं हुशार आहे दोघं बी खरं, पण हाय कसं चुनचुनीत आहे, गोंडस हसतंय.
हे हाय असं चुनचुनीत आहे, हे गोंडच हसतंय खरं. बिचाराची आई जाता जाता ह्याला एक कान मंत्र देऊन गेली की मुला, हे गाव तुझ्या नावानं बोंबालतंय, ह्या सगळ्यांची बोंब जरा बंद कर, या गावासाठी असं काहीतरी सन्मानानं कर की गाव तुझा सत्कार करेल.
काय सांगतोस? हा बर बरोबर आहे. हा बर चांगली गोष्ट आहे.
म्हणून वाघान लगेच शास्त्रज्ञ व्हायचं ठरवलं.
काय सांगतोस का?
रात ध्यान झोपना, सकाळी लवकर उठायचं आणि आईबाच्या फोटोकडे बघून म्हणायचं कसं, ए आई,
बर हा कस? हा
ई
ए आबा, तुम्ही दोघं जिकडे गेले सा तिकडे मला का नाही
हा
होय, आई आज आमोशा होती, आदमापूरला गेलती नाही, आणि आबा पंढरपूरला त्यो याला वडाप करून न्यायचा नव्हता ढकलीत.
आणि
कसा दिसतोय बघितलं सगळा देवाऱ्यातला टाक.
अरे मग ए छान दिसतोय, छान दिसतो.
हे ना आईचा शब्द खरा करायचा म्हणून या गावातल्या बायकांच्यासाठी भल्यासाठी एक भलं मोठं असं वॉशिंग मशीन करायचं ठरवलं.
बर काय सांगतोस काय? हा
हे नकाड का सकाळ शाण्या मशीन, हे अख्ख्या गावाचं धुणं त्यात घालायचं, इकडं खटका मारायचा आणि तिकडे वाळवून बाहेर काढायचं.
अख्ख्या गावाचं धुणं? बर आणि अरे वा, चांगले योजना चांगल्या की संकल्प चांगला आहे.
चांगलं नियोजन. एकर भर रान पाडलं साल्या.
काय सांगतोस?
होय,
एवढं रान पडलं काय दानत आहे बघ तिची.
दानत भुईम पुजायची आणि गुंटाभर जमीन नाही, गाय रान पाडलं तर.
अरे मग एकरभर रान कुणाचं पडलं? गाय रान बरं असू दे, पण कार्य महत्वाचं आहे.
कार्य महत्वाचं.
हा
शान्या रात द्याड झोपना, कुणाचं पासांगळीचं बडोजं ठेवीना, काय काय ठेवीना, झाडं पाडून फळ्या काढायचं, असं दिवसाचं आणि रात्रीचं गली बोळान फिरायचं.
हा आणि
एकाची शान्या कट्टिवली मोटर आणली, घासू पुसून दिला, असा कलर केला, वळकाय नको म्हणून.
आणि रे का? हा हा हुशार आहे की मग, हुशार आहे.
हुशार कनेक्शन साठी असं जे असं आकडं तयार केलं.
हा अरे आकडं कशाला काय हे नव्हती, लाईट नव्हती मग मीटर मध्ये.
लाईट नव्हती मुलकाचा दळभद्री, याच्या घरात मीटर कुठले.
होय खरं, ते बी खरंच आहे तुझं.
हे सगळं बघून गावातल्या लोकांनी कळना हे नेमकं करतंय तरी काय.
हा करतोय का?
पण याचं कष्ट पूर्णत्वास गेले, मशीन पुरा झाले.
बरोबर बरोबर. हा आणि
आणि असं उद्घाटनाला गावाच्या चौकात आणून लावायचं आणि गावात एक मोठी दवंडी पेटवायची म्हणून यानं गावात कसं साधिवलं माहिती आहे काय?
हा कसं साधवलं?
उद्या कुणी गावात कपडा धुयाची नाही.
सगळी कपडे देवळाजवळ घेऊन यायचं.
काय लागत असून दे.
हा,
अख्ख्या गावाची कपडे पाच मिनिटात धुवून वाळून मिळतील बाबा. हे
चांगलीच दौंडी पिटवली की मग.
दौंडी अशी हिने बोंब सगळ्या गावात केली.
हा,
गाव रातभर काय झोपाय तयार नाही, बायका तरी झोपल्याच नाही.
कसं झोपण झोपणारच नाही.
कधी जाईन आणि ते धुणं त्या मशीन मध्ये कोंबीन.
हा,
त्यात पाटलीन बाईंचा नंबर पहिला.
अरे वा,
अरे पण मला कसं माहित नाही?
तुम्ही काय धुणत होता तुम्हाला सांगाय? पाटलीन बाईंचं काम ते.
हा हा बरोबर बरोबर.
सगळ्या गावाची मिट्टी त्या मशीनवर पडली.
हा
या बी वाघान सगळं ते धुणं एका कडेन गोळा करून घेतला आणि त्या मशीन मध्ये कोंबलं.
हा,
तवर हिकंड तिकंड अशी गर्दी झुंबरच्या झुंबर जमा झाली आणि बायकांनी अशी हळदी कुकवाची बोट लांब लचक वडली, हारच्या हार असा चढिवला.
अरे वा वा. आणि
त्यातनं एक चामुर्टी बाई कशी म्हणते माहिती आहे काय, एवढ्या चांगल्या गावात मशीन होतं तर पाटलीन बाईंच्या हस्ते मशीनचं उद्घाटन होऊ दे की.
कशी म्हणती? अरे वा, बरोबर आहे तिचं, बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
अरे उद्घाटन
हे न खटका मारला असता तर ह्याला रात्रीत पॅरालिस झाला असता नव
का असं का म्हणतोयस?
का त्यानं खटका मारू नये?
अरे पण त्याच तो कसं मारेल, त्यानंच यायला तयार.
हा, असं सगळ्यांच्या मतान पाटलीनबाईंच्या हस्ते मशीनचं उद्घाटन करायचं ठरलं.
हा
अख्ख्या गावाच्या गावाच्या म्हण्यान सगळं धुणं त्यात असं चुंदून चुंदून भरलं आणि अशा पाटलीनबाई मशीन जवळ आल्या.
हा
हे मशीनचा जे खटका मारला म्हणतो शान्या, हे मशीन घर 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 घर
हा, अरे थांबव.
अरे
घर.
अरे काय?
मी असा पळत गेलो अशा वायरी वाट्या, त्यावेळी मशीन असं थांबलं बघा.
हा, आणि मग मग पुढं काय झालं?
पुढं काय झालं, मशीन मधनं नुसता दूरच दूर.
हा, म्हणजे
म्हणजे त्या मंडपाला पताका दिसतात काय?
काय रे पताका कुठनं एवढ्या घेऊन आला दोघं?
त्याच्या जगात रे
ए काय पताका लावलायसा बघा.
गावच्या कपड्याच्या चिंध्या जाईता त्या.
अरे काय सांगतोस काय हा?
आता हे इधर कल्याण आहे, याला कुठं नेऊन गाडो असं होतंय.
वॉशिंग मशीन करा नव्हतं त्यानं, भात जोडायचं मळणी मशीन तयार केलं.
मग काय केलं?
ते त्यात लोखंडाची पाती कोंबून रिकामं झाले.
आगा का हुशार रे का? मग काय होणार, चिंताच होणार सगळ्या.
सगळ्या गावात धुणं धुया निर्माण आणला जा का नाही, हे ज्या ह्याला टाकून याला धु धु धुतला.
मग तो काय केला? अरे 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 मग काढून तरी घेतलास का नाही?
देवळापासून खाली रस्त्यापर्यंत असा लाल भडक फेस वावत निघाला होता.
खरंच काय?
आठ सात नंबरचं सगळं चपलाचं चट्ट त्याच्या पाठवणातनं उपटिवलं. तर कसा बसा ह्याला काढून घेतला आणि गाव सोडून बाबा म्हणलं राम जायचं, चार दिवस गावात थांबायचं नाही.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
तेवढ्यात ती मधल्या गलीची कंबुआजी आली आणि मला कशी म्हणते माहिती आहे काय, अरे ये मुला, अरे त्या मशीनच्या उद्घाटनाला नेलेली माझ्या नातवाची पिवळ्या नाडीची काळी चड्डी तेवढी दी की.
कशी म्हणते? हा बर,
मी बी तिला दाबात म्हणले, ए म्हातारे
काय म्हणताय? हा,
हा
मी तुझी चड्डी आहे.
ए कुणाची?
नातवाची.
असं कवा म्हणायचं?
असं म्हणीस तर तुम्हाला दम नाही. अख्ख्या खानदानाला तुमच्या निळू भाऊचं रगात भिनलंय.
हा, एवढं
नवीन घेऊन देतो बाई म्हणलं, खरं चार दिवस काय कुठं बोलवाच्या काढू नकोस. असं हे इद्दर कल्याणी ह्याला केला असा तुम्ही अध्यक्ष.
आता तुम्ही दोघांनी सांगितलं अध्यक्ष करायला.
गणपती करते का कुंभाराला मारुती करा सांगते ते बघून या चला.
चला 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 चला.
मोदक लाडू संगतीला घेऊ, मोदक लाडू संगतीला घेऊ.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.